आदित्य शेषराव राऊत हा जो जखमी आहे, या जखमीने रॉयल गणवीर यास वाडी हद्दीमध्ये मारहाण केलेली होती. त्या मारहाणीचा बदला घेण्यासाठी त्याचा जो भाव आहे, रॉयल गणवीरचा भाव जो आहे सोयाल गणवीर, यानं त्याचे जे चार पाच साथीदार गोळा केले आणि त्या पाच साथीदार गोळा करून त्यांनी त्याला मारहाण केलेली आहे दाबा चौक या ठिकाणी. जेव्हा तो त्याच्या त्या लोकांना निदर्शनास आला त्यावेळेस त्यांनी त्याला मारहाण केलेली आहे. तर यातले आरोपीचे नाव आहे सोयाल नंदलाल गणवीर आहे, नयन संदीप उईके आहे, प्रथमेश उर्फ दत्ता संजय गोरले आहे, पियुष भागवत ताडोसे आणि प्रज्वल सुनील खेडकर आणि एक अल्पवयीन आहे. असे एकूण सहा आरोपी आहेत. त्यामध्ये सर्व आरोपींना त्या अटक करण्यात आलेली आहे. एक अल्पवयीन आरोपी जो आहे त्याला पुढे जे ॲक्ट आहे त्यानुसार त्याच्यावर कारवाई करण्यात येत आहे. म्हणजे हा जो आहे आदित्य शेषराव राऊत, त्याला यानं जे गणवीर जो आहे म्हणजे रॉयल गणवीर जो आहे त्याला मारहाण केली होती. त्याचा राग मनात धरून त्याच्या रॉयल गणवीरचा जो भाऊ होता त्यांनी मग हे सगळं त्या रागाच्या भरातून मारहाण केली.